M P S C गट ब भरती दोन हजार पंचवीस बद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. एक. एकूण पदे आणि पदांचे तपशील. महाराष्ट्र लोकसेवा आयोग M P S C द्वारे गट ब संवर्गातील एकूण चारशे तीस रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पदांनुसार तपशील खालीलप्रमाणे. ड्रग इन्स्पेक्टर एकशे नऊ जागा, अधीक्षक आणि तत्सम पदे छत्तीस जागा, राज्य कर निरीक्षक एस टी I दोनशे ब्याऐंशी जागा, सहाय्यक कक्ष अधिकारी असो शून्य तीन जागा. दोन. महत्त्वाच्या तारखा. या माहितीनुसार अर्ज सुरू होण्याची तारीख एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ऑनलाईन शुल्क भरण्याची अंतिम तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, चलनाने शुल्क भरण्याची अंतिम तारीख पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बँकेच्या वेळेनुसार. पूर्व परीक्षा संभावित नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, काही माहितीनुसार एकोणतीस जून दोन हजार पंचवीस देखील नमूद आहे, त्यामुळे अधिकृत जाहिरात तपासणे आवश्यक आहे. मुख्य परीक्षा पूर्व परीक्षेच्या निकालानंतर स्वतंत्रपणे जाहीर केली जाईल. तीन. पात्रता निकष. शैक्षणिक पात्रता. उमेदवाराने कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असणे आवश्यक आहे. प्रत्येक पदासाठी विशिष्ट शैक्षणिक पात्रता असू शकते, त्यासाठी अधिकृत जाहिरात वाचणे महत्त्वाचे आहे. मराठी भाषेचे ज्ञान. मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा. सर्वसाधारणपणे उमेदवाराचे वय अठरा ते अडतीस वर्षांदरम्यान असावे. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, ई डब्ल्यू एस, अनाथ, अंध उमेदवार यांना वयोमर्यादेत पाच वर्षांची सूट दिली जाते. प्रत्येक पदासाठी वयोमर्यादेचे निकष थोडे वेगळे असू शकतात. उदा. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी एकोणीस ते एकतीस वर्षे. वयाची गणना ही सहसा जाहिरातीत दिलेल्या अंतिम तारखेनुसार केली जाते. चार. अर्ज शुल्क. खुला प्रवर्ग सातशे एकोणीस रुपये, काही माहितीनुसार तीनशे चौऱ्याण्णव रुपये किंवा पाचशे चव्वेचाळीस रुपये देखील नमूद आहे. अधिकृत जाहिरात तपासणे आवश्यक आहे. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, ई डब्ल्यू एस, अनाथ, अपंग चारशे एकोणपन्नास रुपये, काही माहितीनुसार दोनशे चौऱ्याण्णव रुपये किंवा तीनशे चव्वेचाळीस रुपये देखील नमूद आहे. अधिकृत जाहिरात तपासणे आवश्यक आहे. पाच. निवड प्रक्रिया. M P S C गट ब परीक्षेची निवड प्रक्रिया साधारणतः खालील टप्प्यांमध्ये होते. पूर्व परीक्षा, प्रिलिमिनरी एक्झाम. हा पहिला टप्पा असून ही परीक्षा शंभर गुणांची असते. परीक्षेचा कालावधी एक तास असतो. प्रश्नांचा प्रकार वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असतो. विषय: चालू घडामोडी, जागतिक आणि भारतातील, नागरिकशास्त्र, भारतीय राज्यघटना, राज्य व्यवस्थापन, ग्राम व्यवस्थापन, आधुनिक भारताचा आणि विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, महाराष्ट्राच्या भूगोलावर विशेष भर, भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, बँकिंग, दारिद्र्य, बेरोजगारी, अर्थसंकल्प, सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित.
प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी शून्य पूर्णांक पंचवीस शतांश किंवा शून्य पूर्णांक पन्नास शतांश गुण वजा केले जातात. हे जाहिरातीनुसार बदलू शकते. मुख्य परीक्षा, मेन्स एक्झाम. पूर्व परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी निवडले जाते. मुख्य परीक्षा साधारणतः दोन पेपरची असते, प्रत्येक पेपर दोनशे गुणांचा. पेपर एक, मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान. पेपर दोन, पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान आणि सामान्य क्षमता चाचणी. परीक्षा पद्धत वर्णनात्मक आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाची असू शकते. जाहिरात तपासणे आवश्यक. शारीरिक चाचणी फक्त पोलीस उपनिरीक्षक साय पदासाठी. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी शारीरिक चाचणी घेतली जाते. ही शंभर गुणांची असते आणि ती केवळ पात्रतेसाठी असते. यातील गुण अंतिम निवडीसाठी विचारात घेतले जात नाहीत. मुलाखत, कागदपत्र पडताळणी, इंटरव्ह्यू, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. मुख्य परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मुलाखत आणि कागदपत्र पडताळणीसाठी बोलावले जाते. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी मुलाखत चाळीस गुणांची असते आणि अंतिम निवड मुख्य परीक्षा आणि मुलाखतीमधील एकत्रित गुणांवर आधारित असते. सहा. अर्ज करण्याची प्रक्रिया. उमेदवारांनी एम पी एस सीच्या अधिकृत website M P S C dot gov dot I N ची लिंक किंवा M P S C online dot gov dot I N ची लिंकला भेट द्यावी. ऑनलाईन सुविधा किंवा नवीन वापरकर्ता नोंदणी, न्यू युजर रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करून नोंदणी करावी. नोंदणी करताना आपले नाव, mobile number, email I D इत्यादी माहिती अचूक भरावी. नोंदणी झाल्यावर मिळालेल्या log in credentials, email, mobile number आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. ऑनलाईन अर्ज भरा, ज्यामध्ये वैयक्तिक, शैक्षणिक आणि इतर आवश्यक माहिती भरावी. आवश्यक कागदपत्रे, उदा. डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करा. परीक्षेचे केंद्र निवडा. अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने net banking, credit card, debit card भरा. भरलेला अर्ज सबमिट करा आणि त्याची प्रिंट काढून ठेवा. महत्त्वाची सूचना: वरील माहिती विविध स्रोतांवर आधारित आहे. एम पी एस सीची अधिकृत जाहिरात, नोटिफिकेशन प्रकाशित झाल्यावर त्यामधील सर्व तपशील काळजीपूर्वक वाचणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यात अचूक रिक्त जागा, पात्रता निकष, वयोमर्यादा, अर्ज शुल्क, परीक्षेची तारीख आणि अभ्यासक्रम याबद्दल सविस्तर माहिती दिलेली असते. अधिक माहितीसाठी एम पी एस सीच्या अधिकृत वेबसाईटला M P S C dot gov dot I N ची लिंक नियमितपणे भेट देत रहा.